शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला पीक कर्ज
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, नीम का पत्ता कड़वा है,
शिंदे सरकार भडवा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है, भडवा देत नाही,
शिंदे सरकार घेतल्याशिवाय राहत नाही.
धिक्कार असो, धिक्कार असो,
भाजप सरकार धिक्कार असो, जय शिवाजी.
धिक्कार असो. दुधाला भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव शेतकऱ्याला न्याय दुधाला भाव नीम का पत्ता कड़वा है,
शिंदे सरकार भडवा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
शिंदे सरकार भडवा है, मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव
आज मंद्रुप तहसीलदार ऑफिस समोर दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज रास्ता रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला विविध मागणी केलेली आहे. प्रामुख्यानं आमचा शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा व्हायला पाहिजे आणि दुधाला योग्य भाव भेटायला पाहिजे. गायच्या गाईला प्रति लिटर गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये, म्हशीच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे आता दुष्काळ पडलेला आहे आमच्या दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये, मागच्या वर्षी दुष्काळ जाहीर झालेला आहे, पण अजूनपर्यंत त्याचं दुष्काळ पॅकेज जाहीर झालेलं नाही. बी बियाणा सबसिडी भेटले नाहीत, शेतकऱ्यांना मोफत खतं वाटप झालेलं नाही. अशा पद्धतीनं हा सरकार झोपलेला आहे. या झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि खास करून आमचे जे शेतकरी बांधव आहेत, जिथे इथं बँक अधिकाऱ्याकडे जाते, कर्ज पीक कर्ज भेटा म्हणून गेलेले आहेत, पण तिथं कुठलं उडाउडी उत्तर देऊन सिबिल स्कोअरच्या नावाखाली त्यांना बँकेच्या बाहेर हाकललं जातं. अशी वागणूक या बँक अधिकाऱ्याकडून भेटलं भेटलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर बँक अधिकाऱ्याकडून असं जर होत असेल त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये याची दखल या प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं घ्यावं असं आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं केलेलं आहे. आणि खास करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे मराठा आरक्षण असू दे, लिंगायत आरक्षण असू दे, मुस्लिम समाजाचं असू दे, धनगर समाजाचं असू दे, कोळी समाजाचं आरक्षण असू दे, असं विविध आरक्षण गेल्या वर्षापासून मागणी करत आहेत आमच्या सर्व समाज बांधवाकडून. वेळोवेळी त्यांना उडाउडी उत्तर देऊन त्यांना येड्यात करण्याचं काम या सरकार करत आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर या सर्व प्रश्न आमच्या मार्गी नाही लागलं, त्याच्यावर मोठं चक्का जाम करू, सर्व हायवे आम्ही जाम करून या सरकारला इशाराच्या माध्यमातून दाखवू आणि या आम्ही खास करून या एकनाथ शिंदे सरकार आणि भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो, ज्यांनी या सरकारचा हाल के-, या, या शेतकरी आमच्या बांधवांचा हाल केलेले आहेत. आज शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे, कुठलंही पॅकेज न देता त्यांना आज अडचणीचा सा-, सामोरं जावं लागलेलं आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या एकनाथ शिंदे सरकार आणि भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो. आज.
मी युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले. आज अ, <clears throat> आमचे जिल्हाप्रमुख अमरजीत पाटील साहेब यांच्या मा- यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांना हमी भाव, दूध दुधाला भाव चांगला मिळावा आणि जो काही मागच्या वर्षीचा प्रलंबित अ, शेतकऱ्यांना जे अ, अनुदान मिळणार होतं तर ते मिळावं वेळेवरती, त्यासाठी हे प्राथमिक अ, स्वरूपाचे एक आंदोलन आणि या रास्ता रोको आम्ही मंद्रुप या ठिकाणी केलेलं आहे. आज आम्ही मंद्रुप तहसीलदार, दक्षिण तहसीलदारला आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना, सरकारला आणि या प्रशासनाला एक इशारा देऊ इच्छितो की हा, हा आंदोलन प्राथमिक स्वरूपाचं असून जर या आंदोलनामध्ये जर तुम्हाला जर धडा मिळाला नसेल आणि जर तुम्ही अ, योग्य वेळी तर हे जर शेतकऱ्यांना जर योग्य न्याय दिला देणार नसाल तर येणाऱ्या काळामध्ये आताच आमच्या अ, जिल्हाप्रमुखांनी सांगितलंय की ह्याच्या पुढचं जे आंदोलन असेल ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयावरती असेल आणि चक्काजाम आंदोलन असेल आणि पुढच्या होणाऱ्या आंदोलनासाठी हे सरकार आणि हे प्रशासन जबाबदारी असेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अ, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार आणि आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय अनिलजी कोकीसाहेब, संजनाताई घाडी यांच्या मार्गदर्शनानुसार आज अमरदादा पाटील यांनी इथं भव्य असं आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. तर यामध्ये सर्व पक्ष पक्षांकडनं आम्हाला हीच मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यांचा सातबारा कोरा व्हावा लवकरात लवकर. तसेच दुधाला जो भाव आहे तर प्रति लिटर जो चाळीस रुपये भाव करावा गाईच्या दुधासाठी आणि म्हशीच्या दुधासाठी सत्तर रुपये प्रति लिटर दुधाचा भाव करावा. त्याचप्रमाणे मराठा आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण जे प्रलंबित प्रकरणं आहेत त्याचा तात्काळ सरकारने त्याच्यावरती तोडगा काढून ते आरक्षण मंजूर करून द्यावं. त्याचप्रमाणे गोरगरीब शेतकरी संकटात असताना इथं पीक विमा जो मंजूर केलेला आहे तो त्वरित त्यांना देण्यात यावा आणि लवकरात लवकर दुष्काळग्रस्त भागाची इथं सरकारने लक्ष घालून दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये योग्य ते सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, असं आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज मागणी करत आहे. आणि जर ती मागणी लवकरात लवकर मान्य नाही झाली तर ह्याच्याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन मोठ्या पद्धतीने महिला आघाडी सर सर्व शिवसेना पदाधिकारी रस्त्यावर उचलून सरकारला ह्याचं उत्तर द्यावं लागेल त्वरित.